नमस्कार सर्वांना, rashika's Mix+Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवत आहे पालक आलू, मिनी आलू पालक. तर त्यासाठी हे मिनी पटॅटोज घेतलेत मी, छोटे छोटे बटाटे घेतलेत. त्याचे आता मी साल काढून घेणार आहे. हे कुठेही मिळतात छोटे छोटे बटाटे, याने खूप छान टेस्ट येते. आता मी हे फ्राय करून बनवणार आहे, त्यामुळे मी असे छोटे बटाटे घेतलेत. याचे चांगले साल काढून घेते मी आता अशा पद्धतीने. कोणी कोणी सालासकटसुद्धा भाजी खातात, सालासकटसुद्धा चांगली लागते, पण आमच्या घरात नाही खात, त्यामुळे मी पूर्ण हे साल काढून घेते. तर अशा पद्धतीने सगळे साल मी काढून घेतलेले आहेत बटाट्याचे. आणि त्यानंतर आपल्याला आता फोडणीसाठी काय काय लागणार आहे ते सांगते. इथे आहे हिरवी मिरची, लसूण, कांदा आणि कोथिंबीर. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊया. इथे मी टोप गरम करायला ठेवलेला आहे, त्यात आता मी टाकते तेल. आता हे तेल टाकलंय, तेल चांगलं गरम झालं की आपल्याला बटाटे फ्राय करून घ्यायचे आहेत. मी आता बटाटे टाकले त्यात, ते चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, छान असे कलर चेंज होईपर्यंत त्यांना मस्त असं फ्राय करून घ्यायचं, 5-7 मिनटं तरी, जोपर्यंत त्यांचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत. जेव्हा हे फ्राय होतात तेव्हा छान अशी टेस्ट येते. तर आता हे थोडंसं मी मीठ टाकलं आहे. मिठाने काय होतं, पटकन असे फ्राय खरपूस असे फ्राय होतात फटाफट, त्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं. आणि बटाटे कसे एकदम असे फिके फिके लागत नाही, त्यामुळे मीठ टाकूनच फ्राय करायचे. तर आता मी छान असे गोल्डन होईपर्यंत फ्राय केलेत बघा, मस्त असा कलर आलेला आहे बटाट्यांना. आणि अशा रंगापर्यंत झाले की त्यानंतर आता आपल्याला एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचे. असा रंग आला की नंतर काढून घेऊया आपण आता प्लेटमध्ये. हे फ्राय केल्यामुळे काय होतं, भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. त्यामुळे कधीही बटाटे, जर तुमच्याकडे हे बटाटे कुठे तुम्हाला नाही भेटले तर साधे घरातले बटाटे ते उभे काप करा आणि फ्राय करा. तर त्याच तेलामध्ये आता मी जिरं टाकलं, जिरं छान असं तडतडलं. त्यानंतर टाकायचं आहे बारीक चिरलेला लसूण. लसूण एकदम बारीक चिरून घ्यायचा. लसणाने सुद्धा छान अशी पालकला टेस्ट येते, कारण पालकची भाजी जेव्हा बनवतो तेव्हा आपण लसूण टाकतोच, किंवा कुठल्याही पालेभाज्यामध्ये आपण लसूण टाकतो, लसणाने एक वेगळा एक फ्लेवर येतो. त्यानंतर टाकली हिरवी मिरची. हिरवी मिरचीसुद्धा चांगली फ्राय झाली. आता मी टाकते त्यात कांदा.
एक मीडियम साईजचा मी कांदा घेतलेला आहे. त्यानंतर हा कांदासुद्धा मी आता चांगला फ्राय करून घेणार आहे 2-3 मिनटं. कांदासुद्धा छान असा फ्राय झालेला आहे, हे बघा अशा पद्धतीने. आता मी जे आपण फ्राय बटाटे केलेले आहेत तेच बटाटे मी आता यात टाकणार आहे. आता हे बटाटे मी चांगले पुन्हा 2 मिनटं असे कांद्यामध्ये फ्राय करून घेते. 2 मिनटंच करायचे. वरतून सुद्धा पालक टाकल्यानंतर सुद्धा तुम्ही बटाटे हे टाकू शकता, पण मी आधीच टाकलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला टाकायचं आहे यात हळद. हळद टाकल्यानंतर आता आपण टाकूया यात धना पावडर. ह्या दोनच गोष्टी टाकायच्यात आणि मिक्स करून घ्यायच्यात आपल्याला. बाकी मी मिरची पावडर वगैरे काही वापरणार नाही आहे, कारण मी यात तिखट मिरच्या वापरलेल्या आहेत आणि हिरव्या मिरचीची मी ही भाजी बनवते. जर तुम्हाला मसाल्यामध्ये बनवायची असेल तर मिरची स्किप करा आणि मसाले वगैरे मिरची पावडर किंवा घरचा मसाला असेल तो टाका. हे छान असे बटाटे मसाल्यामध्ये चांगले परतून घेतले मी. बटाट्यांना छान मसाला लागलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला जी ही मी चिरलेली पालक आहे ती यात टाकून घेते. आणि पालकला पाण्याची गरज लागत नाही, ही वाफेवरच छान शिजून जाते. ही उलट याला पाणी सुटतं, आपण जर झाकण ठेवल्यानंतर यालाच पाणी सुटणार, त्यामुळे पाणी एक्स्ट्रा आपल्याला टाकायची यात गरज नाही. मी वाफेवरच ही बनवणार आहे. आता ही पूर्ण आपण आता मिक्स करून घ्यायची, सगळी टाकून घेतली मी. आता आपल्याला बघा टोपात इतकी भरलेली भाजी दिसते, पण ती नंतर हलवता हलवता ती नंतर एकदम कमी होऊन जाते आणि वाफेवर शिजवल्यानंतर बघा आता मी पूर्ण मिक्स केली आहे तर किती झाली. परत एकदा झाकण ठेवल्यावर ती शिजवणार तर याहूनसुद्धा निम्मी होणार ही भाजी. पालेभाज्यांचं हे असंच असतं, दिसते टोपात भरपूर पण शिजल्यानंतर ती एकदम कमी होऊन जाते. त्यामुळे मीठसुद्धा आपल्याला अंदाजे आणि व्यवस्थित टाकायचं आहे की खारट होणार नाही. आता मीठ आपल्याला एकदम थोडं टाकायचं आहे, कारण मी बटाटा फ्राय करताना सुद्धा मी मीठ टाकलेलं होतं आणि ही शिजल्यानंतर आता एकदम कमी होणार भाजी, त्यामुळे अंदाजे एकदमच थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी. आणि आता मी झाकण ठेवलेलं आहे यावर फक्त 5 मिनटं. आता मी हे झाकण ठेवणार, 5 मिनटाने आता मी हे काढते. भाजी तर शिजलेली नाही पण मला कोथिंबीर टाकायची. 5 मिनटाने आपल्याला बघायचं बटाटेसुद्धा शिजलेले नाही आहेत, पाणी पण आहे. हे पाणी पूर्ण सुकली की भाजी आपली रेडी होते. पालकला शिजायला काही वेळ लागत नाही जास्त. आता मी यावर टाकणार आहे वरतून कोथिंबीर. कोथिंबीरने सुद्धा छान टेस्ट येते, म्हणून 5 मिनिटांनंतर ही कोथिंबीर टाकायची.
कोथिंबीर टाकल्यानंतर मी पुन्हा एकदा झाकण ठेवणार आहे, हलवून घेणार, चांगलं मिक्स करणार आहे आणि पुन्हा झाकण ठेवणार जोपर्यंत ही भाजी आपली पूर्ण सुकत नाही. आणि बटाटेसुद्धा अर्धे फ्राय केल्यानंतर अर्धे तर शिजतातच, 50% आता अजून आपल्याला ही बटाटे शिजवायचे, त्यामुळे मी झाकण ठेवलं आहे. अजून 5 मिनटं मी ठेवले. 5 मिनटानंतर हे पुन्हा एकदा मी आता झाकण उघडून हे बघणार आहे आपली ही भाजी झाली की नाही ते. तर आता 5 मिनिटांनी मी ही झाकण काढलं आहे आणि आपली भाजी आता रेडी झालेली आहे. पाणीसुद्धा सगळं सुकलेलं आहे आणि मस्त झाली. बघा पूर्ण टोपभर ही भाजी होती आणि आता बघा किती कमी झाली. तर या पद्धतीने आपली मस्त मिनी आलू पालक इतकी टेस्टी भाजी बनते की लहान मुलंसुद्धा आवडीने ही भाजी खातील. तर 5 मिनिटांनी मी बघितलं तर बटाटेसुद्धा आता छान शिजलेत, भाजीसुद्धा आपली मस्त अशी रेडी झालेली आहे आणि खूप टेस्टी लागते ही. एकदम सिंपल बनवली आहे मी, मसाले न टाकता बनवली आहे. तुम्हाला जर टाकायचे तर एक्स्ट्रा तुम्ही मसाले टाकू शकता. हे बघा खूप सुंदर झाली भाजी, दिसते तशी लागते सुद्धा टेस्टी. नक्की अशी ट्राय करा. आता ही भाजी आपली झाली तर आता मी तुम्हाला सर्व करून दाखवलं आहे. बघा किती मस्त दिसते आणि लागते सुद्धा टेस्टी. इतकी चव लागते की एक चपातीच्या जागी 2 चपाती तर नक्की तुम्ही खाणार. लहान मुलंसुद्धा आवडीने ही भाजी खाणार. पालक लहान मुलं सहसा खात नाही, त्यामुळे अशा पद्धतीने बनवा. फ्राय बटाट्यानं काय होतं, छान टेस्ट येते. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. बाय सर्वांना.